विधान परिषदेत कर्जमाफीच्या मुद्द्यावरून चर्चेला पुन्हा सुरुवात. रालोआच्या पाठिंब्यावर संयुक्त जनता दलाचे अध्यक्ष नितीश कुमार यांनी आज घेतली बिहारच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ. राज्यातल्या बैलगाडा शर्यतीच्या विधेयकावर राष्ट्रपतींची स्वाक्षरी. अकोला जिल्ह्यातल्या पाच केंद्रांवर तूर खरेदीला सुरुवात, एकतीस ऑगस्टपर्यंत सुरू राहणार तूर खरेदी. आणि भारत श्रीलंका दरम्यान पहिल्या क्रिकेट कसोटी सामन्यात आज दुसऱ्या दिवशी भारतानं साडेचारशे धावांचा टप्पा ओलांडला, चेतेश्वर पुजाराच्या शानदार एकशे त्रेपन्न धावा. नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी माधुरी पांगे आपलं स्वागत करते. आता बातम्या विस्तारानं. सरकारनं योग्य आर्थिक नियोजन करून सरसकट कर्जमाफी करावी अशी मागणी करत सरसकट कर्जमाफी केली तरी सरकारला तेरा ते चौदा हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त पैसे लागणार नाहीत असं शेकापचे जयंत पाटील यांनी आज विधान परिषदेत सांगितलं. सरकारनं जाहीर केलेल्या कर्जमाफीबद्दल अभिनंदन करणाऱ्या तसंच शेतकरी कर्जबाजारी होऊ नये यासाठी उपाययोजना करण्याबाबतच्या सत्ताधारी पक्षाच्या नियम दोनशे साठ अन्वये प्रस्तावावरच्या चर्चेत ते आज बोलत होते. शेतकऱ्यांची यादी सरकारकडे आहे, संगणकीकरण झाल्यानं याद्या बदलू शकत नाहीत, त्यामुळे कर्जमाफीसाठी ऑनलाईन अर्ज भरून घेणं बरोबर नाही, फक्त केवायसीचा अर्ज भरून घ्या अशी मागणी त्यांनी यावेळी केली. शेतकऱ्याला तो शेतकरी आहे हे सिद्ध करण्यासाठी कोणताही अर्ज भरून घेऊ नये, बोगस कर्ज वाटप टाळण्यासाठी सर्वेक्षण करून जून दोन हजार सतरापर्यंत कर्जमाफी झाली पाहिजे अशी मागणी त्यांनी केली. रालोआच्या पाठिंब्यावर संयुक्त जनता दलाचे अध्यक्ष नितीश कुमार यांनी आज बिहारच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. राज्यपाल केसरीनाथ त्रिपाठी यांनी त्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. भाजपचे बिहारमधले नेते सुशील मोदी यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. राजद आणि संयुक्त जनता दलामधल्या मतभेदांमुळे नितीश कुमार यांनी काल राजीनामा दिला होता. सहाव्यांदा बिहारच्या मुख्यमंत्रीपदी नितीश कुमार विराजमान झाले. बिहार विधानसभेत संयुक्त जनता दलाचे एकाहत्तर तर भाजपचे त्रेपन्न आमदार आहेत. भारताचे माजी राष्ट्रपती तसंच मिसाईल मॅन अशी ओळख असणारे डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांची आज पुण्यतिथी. त्यानिमित्तानं तमिळनाडूतल्या रामेश्वर इथल्या कलाम यांच्या स्मारकाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी एका सभेत पंतप्रधान भाषण करणार आहेत. अयोध्येपासून रामेश्वर दरम्यान चालणाऱ्या नवीन ट्रेनचं उद्घाटन पंतप्रधान व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे करणार आहेत. तसंच राष्ट्रीय राजमार्गाच्या साडेनऊ किलोमीटर संपर्क मार्गाचं राष्ट्रार्पण त्यांच्या हस्ते होणार आहे.
मिसाईल मॅन अशी ओळख निर्माण करणारे भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांची आज पुण्यतिथी. आज देशभरात त्यांना आदरांजली वाहिली जात आहे.
Doctor A P J Abdul Kalam यांनी एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये मद्रास इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी इथून अंतराळ विज्ञान क्षेत्रात पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केलं. तिथूनच त्यांची विज्ञान क्षेत्रातली वाटचाल सुरू झाली. अतिशय सामान्य परिवारात जन्मलेले कलाम यांनी असामान्य बुद्धिमत्ता आणि कठोर कष्ट यांच्या जोरावर जीवनात यशाची अनेक शिखरं सर केली. एकोणीसशे बासष्टमध्ये इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्थेत काम करत असताना त्यांनी अनेक उपग्रहांच्या यशस्वी प्रक्षेपणात महत्त्वाची भूमिका बजावली. एस एल व्ही तीन या पहिल्या स्वदेशी बनावटीच्या उपग्रहाच्या प्रक्षेपणात त्यांचा मोलाचा वाटा होता. क्षेपणास्त्र विकास कार्यामधल्या अग्नि क्षेपणास्त्राच्या यशस्वी चाचणीमुळे डॉक्टर कलाम यांचं जगभरातून कौतुक झालं. विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रात त्यांनी भारताला अत्युच्च स्थानावर नेऊन ठेवलं. पद्मभूषण, पद्मविभूषण आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये त्यांना भारतरत्न या सर्वोच्च सन्मानानं गौरवण्यात आलं. दोन हजार दोनमध्ये ते भारताचे अकरावे राष्ट्रपती बनले. आपल्या आगळ्या कार्यपद्धतीमुळे ते लोकांचे राष्ट्रपती म्हणून लोकप्रिय झाले. राष्ट्रपती पदावरून निवृत्त झाल्यावर विज्ञान तसंच अंतराळाशी संबंधित विविध विषयांवर त्यांचं लेखन सुरू होतं. हाडाचे शिक्षक असणारे कलाम विद्यार्थ्यांमध्ये रमत, त्यामुळे त्यांची व्याख्यानही सुरू होती. सत्तावीस जुलै दोन हजार पंधरा रोजी शिलाँग इथल्या भारतीय प्रबंधन संस्थेत व्याख्यान देत असतानाच त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला. शिलाँगमधल्याच एका रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. अशा या भारतपुत्राला शतशः नमन.
बैलगाडा शर्यत विधेयकावर राष्ट्रपतींनी स्वाक्षरी केली आहे. त्यामुळे या विधेयकावर शिक्कामोर्तब झालंय. राज्य विधिमंडळानं बैलगाडा शर्यत विधेयक पारित केलं होतं. हे विधेयक राष्ट्रपतींकडे स्वाक्षरीसाठी पाठवण्यात आलं होतं. या विधेयकावर राष्ट्रपतींनी स्वाक्षऱ्या केल्यानं या विधेयकातल्या अटी आणि शर्थींच्या अधीन राहून राज्यात बैलगाडा शर्यती पुन्हा सुरू होतील. तमिळनाडूतल्या जल्लीकट्टूच्या पार्श्वभूमीवर राज्यात बैलगाडा शर्यत पुन्हा सुरू व्हावी अशी मागणी विविध स्तरांतून होत होती. राज्याचे पशुसंवर्धन मंत्री महादेव जानकर यांनी यासाठी पशुक्रूरता प्रतिबंधक कायद्यात सुधारणा विधेयक विधानसभेत मांडलं होतं. विधानसभेनं त्याला मंजुरी दिली. त्याच्यावर आता राष्ट्रपतींची स्वाक्षरी झाली आहे.
भारतीय कृषी संशोधन परिषदेच्या शेतकरी प्रथम या प्रकल्पांतर्गत राहुरी इथल्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या सहकार्यानं चिंचविहिरी इथं शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या उपक्रमांतर्गत शेतकरी स्वयंपूर्ण बनला पाहिजे यासाठी शेतकरी प्रथम हा महत्वाकांक्षी कार्यक्रम राबवला जात आहे. याद्वारे एकात्मिक शेती पद्धतीचा प्रचार आणि प्रसार केला जातोय. या माध्यमातून भूमिहीन शेतकऱ्यांना ग्रामप्रिया जातीच्या कोंबडीची पिल्लं, सायकल कोळपे, मुद्रा आरोग्य पत्रिका यांचं वाटप करण्यात आलं. भारतीय कृषी संशोधन परिषदेचे उपमहासंचालक डॉक्टर ए के सिंग यावेळी उपस्थित होते. शेतकरी प्रथम या कार्यक्रमातून युवकांमध्ये उद्योजकता आणि महिलांसाठी कौशल्यावर आधारित उपक्रमांचा समावेश करावा अशी सूचना त्यांनी केली. अकोला जिल्ह्यातल्या पाचही तूर खरेदी केंद्रांवर कालपासून नाफेडनं तूर खरेदी सुरू केली आहे. एकतीस ऑगस्टपर्यंत ही तूर खरेदी सुरू राहील. तूर खरेदी केंद्रांवर ग्रेडरनं रुजू व्हावं तसंच तूर खरेदीच्या कामात असहकार्य करणाऱ्यांविरुद्ध गुन्हे दाखल करण्याचे आदेश अकोल्याचे जिल्हाधिकारी आस्तिक कुमार पांडे यांनी दिले होते. त्यानुसार कालपासून खरेदी केंद्रांवर ग्रेडर रुजू झाल्यानं तूर खरेदीला सुरुवात झाली आहे. बीड जिल्ह्यातल्या पवारवाडी इथले नागरिक अप्पा जाधव यांनी गावातल्या नागरिकांसाठी दुमजली शौचालय बांधलं आणि त्यामुळे गावातली दुर्गंधी आणि घाण नाहीशी झाली. गावात बहुतेकांकडे वैयक्तिक स्वच्छतागृह नसल्यानं महिला आणि पुरुषांना रस्त्याशिवाय पर्याय नव्हता. मात्र आता हे चित्र पालटलंय. अप्पांनी बांधलेल्या या दुमजली शौचालयात पुरुषांसाठी सोळा तर महिलांसाठी चौदा शौचालयं आहेत. जवळच दहा हजार लिटरचा हौद तयार करून त्यात सार्वजनिक विहिरीतून पाणी सोडण्यात आलंय. या शौचालयाची जबाबदारी गावातल्या कुटुंबांकडेच दिल्यामुळे योग्य ती स्वच्छताही राखली जाते.
ह्याच्या अगोदर आम्हाला डबके हातामध्ये घेऊन जावं लागायचे, पुन्हा शेतात जावं लागायचं, लांब लांब जावं लागायचं. पुन्हा क इचू काडा असला तरी तसंच काही विलाज नव्हता म्हणून तसंच बसावं लागायचं. भीती वाटायची, पण करणार काय. आता जो जेव्हापासून हे शौचालय झाले तेव्हापासून आमची सगळी अडचण दूर झाली.
सरकारी दवाखाना म्हटलं की अस्वच्छता, यंत्रांचा तुटवडा असं सर्वसाधारण चित्र डोळ्यासमोर उभं राहतं. मात्र परभणी जिल्ह्यातल्या सेलूच्या उपजिल्हा रुग्णालयानं सर्वसाधारण सरकारी दवाखान्याचं रूप पालटल्यामुळे रुग्ण खासगी रुग्णालयांकडे न जाता इथेच उपचारासाठी येत आहेत. डॉक्टर संजय हंबर्डे आणि डॉक्टर शरद वाघ यांनी या सरकारी दवाखान्याचं पारंपरिक चित्र बदलायचा निर्धार केला.
आता या दवाखान्यात एक्स रे मशीन, रक्त तपासणी, सोनोग्राफी, ऑपरेशन थिएटर, अतिदक्षता शिशुगृह अशा सर्व अद्ययावत सुविधा आहेत. त्यामुळे कमी खर्चात योग्य उपचार मिळत आहेत. इथल्या स्वच्छतेमुळे आणि कमी खर्चामुळे नागरिकांचा विश्वास वाढला असून दररोज येणाऱ्या रुग्णांच्या संख्येत वाढ झाली आहे. या दवाखान्यानं इतर सरकारी दवाखान्यांसमोर आदर्श ठेवलाय.
सरकार दवाखाना आम्ही असं ऐकलं होतं की स्वच्छता नसती, परत मग सर्व्हिस चांगली देत नाही, तर पण अशीच घाण असती बाहेर पण मध्ये पण. त्यामुळे मी ऐकून असं ऐकून आलं, पण मी जसं सुलूमध्ये आलो या दवाखान्यात सरकारी, तर स्वच्छता पण दिसली आणि सर्व्हिस पण चांगली दिली. माझं सिटीतल्या दवाखान्यात भेटतंय ते इथं नाही भेटणार, मग इथं पण भेटलं. ते जी सर्व्हिस आम्हाला सिटीमध्ये भेटत होती इथं पण भेटली सरकारी दवाखान्यामध्ये.
आज श्रावणातला पहिला सण म्हणजे नागपंचमी. श्रावण शुद्ध पंचमीला हा सण साजरा केला जातो. या दिवशी नागाची पूजा केली जाते. नागाबद्दल आदर आणि कृतज्ञता समाजात रुजवण्यासाठी हा सण साजरा करण्याची परंपरा आहे. वेदकाळापासून चालत आलेला हा सण अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. यमुनेच्या डोहात कालिया नागाला भगवान श्रीकृष्णांनी मारलं, तोच हा श्रावण शुद्ध पंचमीचा दिवस. तेव्हापासून नागपूजा प्रचारात आली. या दिवशी शेतकरी आपल्या शेतात नांगरणी करत नाहीत. नागपंचमीनिमित्त पुण्यातल्या महेश विद्यालय मराठी माध्यमिक शाळेत काल इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना मातीपासून नाग बनवण्याचं प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं. यावेळी विद्यार्थ्यांनी मातीपासून नागाची प्रतिकृती बनवली. नाग हे निसर्गाचे मोठे रक्षक असून ते शेतकऱ्यांचे मित्र आहेत. नागपंचमीला जिवंत नाग न पकडता नागाच्या मूर्तीची पूजा करावी. निसर्गातली झाडं, पशु, पक्षी, प्राणी यांचं रक्षण आपण करतो, त्याचप्रमाणे नागाचं रक्षण केलं पाहिजे, असा संदेश यावेळी विद्यार्थ्यांना देण्यात आला. जालन्याजवळ जालना औरंगाबाद मार्गावर खासगी बसला आज झालेल्या अपघातात एक जण मृत्युमुखी पडला तर तीस जण जखमी झालेत. ही बस वेगात असल्यामुळे चालकाचं वाहनावरचं नियंत्रण सुटलं आणि ती दुभाजकाला जाऊन आदळली. यानंतर बस दोनदा उलटली आणि पुन्हा सरळ झाली, त्यामुळे हा अपघात झाला. जखमींना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे.
भारत श्रीलंकेदरम्यान सुरू असलेल्या पहिल्या क्रिकेट कसोटी सामन्याच्या दुसऱ्या दिवशी भारतानं साडेचारशे धावांचा टप्पा ओलांडला. कालच्या तीन बाद तीनशे नव्याण्णव धावांवरून आज खेळ सुरू झाला तेव्हा कालच्या धावसंख्येत नऊ धावांची भर घालून चेतेश्वर पुजारा एकशे त्रेपन्न धावांवर बाद झाला. अजिंक्य रहाणेनं तीन चौकारांसह सत्तावन्न धावा केल्या. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या सात बाद चारशे पंच्याण्णव धावा झाल्या होत्या. हवामान. गुजरातमध्ये गेल्या चोवीस तासात पुरामुळे एकवीस जण मरण पावले. राज्यातले दहा जिल्हे पूरग्रस्त झालेत. मदत आणि बचाव कार्य जोमानं सुरू आहे. महाराष्ट्रात बहुतांश जिल्ह्यात पावसानं दडी मारली आहे. येत्या छत्तीस तासात कोकण आणि विदर्भात अनेक ठिकाणी, मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी तर मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. विधान परिषदेत कर्जमाफीच्या मुद्द्यावरून चर्चेला पुन्हा सुरुवात. रालोआच्या पाठिंब्यावर संयुक्त जनता दलाचे अध्यक्ष नितीश कुमार यांनी आज घेतली बिहारच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ. राज्यातल्या बैलगाडा शर्यतीच्या विधेयकावर राष्ट्रपतींची स्वाक्षरी. अकोला जिल्ह्यातल्या पाच केंद्रांवर तूर खरेदीला सुरुवात. एकतीस ऑगस्टपर्यंत सुरू राहणार तूर खरेदी. आणि भारत श्रीलंका दरम्यान पहिल्या क्रिकेट कसोटी सामन्यात आज दुसऱ्या दिवशी भारतानं साडेचारशे धावांचा टप्पा ओलांडला. चेतेश्वर पुजाराच्या शानदार एकशे त्रेपन्न धावा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं.